श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण खास पौर्णिमेसंबंधी माहिती जाणून घेणार आहोत, कारण मंगळवारी वटपौर्णिमा आहे. वटसावित्री पौर्णिमेला या दिवशी आपण काही खास सेवा आणि उपायही आपल्याला करायचे आहेत. आपण वडाची पूजाही करणारच आहोत या दिवशी, पण त्याचबरोबर आपल्या घरातील सुख शांती समृद्धीसाठी, आपल्या घरातील वातावरण आणि आपल्या घराची प्रगती होण्यासाठी काही सेवा आणि उपायही आपल्याला करावे लागतात, कारण या दिवशी पौर्णिमा आहे आणि या पौर्णिमेला आपल्याला आपल्या घरामध्ये अखंड स्वरूपात लक्ष्मी वास करेल, त्यासोबतच घरातील नकारात्मकता देखील दूर जाईल. कारण जेव्हा घरातील दारिद्र्यता किंवा अलक्ष्मी बाहेर पडते तेव्हाच खऱ्या अर्थाने लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करते आणि लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करावे असं वाटत असेल तर पौर्णिमा जी तिथी आहे ती माता लक्ष्मीची अतिशय आवडती तिथी आहे. 10 तारखेला पौर्णिमा आहे. आता ही पौर्णिमा वटपौर्णिमा म्हणून देखील ओळखली जाते आणि ज्येष्ठ पौर्णिमा म्हणून देखील ओळखली जाते. आता प्रत्येक महिन्याला पौर्णिमा येत असते आणि प्रत्येक पौर्णिमेला विशेष असं महत्त्व आहे. अन्नपूर्णा मातेचा जन्म देखील पौर्णिमेच्या दिवशी झालेला आहे आणि त्यामुळे पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीला तसेच देवी देवतांना अतिशय प्रिय आहे. तिथी आहे पौर्णिमा. पौर्णिमेसोबतच अमावस्या ही देखील माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे आणि म्हणून अमावस्या पौर्णिमा या दोन्ही दिवशी जर आपण काही खास सेवा केल्या आणि खास उपाय केले तर निश्चितच त्याचा सकारात्मक बदल आपल्याला दिसून येतो. तर या पौर्णिमेला आपल्याला काय काय करायचं आहे किंवा कुठले महत्त्वाचे उपाय करायचे आहे हेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. प्रथम पौर्णिमेचा शुभ मुहूर्त काय आहे किंवा कधी सुरू होत आहे, कधी संपत आहे हे देखील आपण सविस्तररित्या जाणून घेऊया. तर पंचांगानुसार पौर्णिमा प्रारंभ 10 जून 2025 रोजी वार येत आहे मंगळवार. या दिवशी सकाळी 11:35 पौर्णिमा प्रारंभ होणार आहे आणि त्यानंतर पौर्णिमा समाप्ती जी आहे ती बुधवारी म्हणजेच 11 तारखेला दुपारी 1:13 संपणार आहे. आपल्याला 10 तारखेला मंगळवारी पौर्णिमा ही तिथी साजरी करायची आहे किंवा ते मानायची आहे. याच दिवशी आपल्याला सेवा उपाय जे आहे करायचे आहेत ते तर 10 तारखेलाच तुम्हाला हे जे काही उपाय आहेत किंवा ज्या गोष्टी व्हिडिओच्या माध्यमातून समजणार आहेत ते तुम्हाला 10 तारखेलाच करायचे आहे. तर बघा, सगळ्यात महत्त्वाचं पौर्णिमेच्या दिवशी उपवास देखील केला जातो. आता जे सत्यनारायण करतात त्यांचा तर उपवास असतोच, पण कोणाला जर संकल्पयुक्त पौर्णिमा करायची इच्छा असेल, 11 पौर्णिमा असं जर संकल्पयुक्त जर तुम्ही माता लक्ष्मीला प्रार्थना केली की मी या कामासाठी 11 पौर्णिमेचा उपवास करेल, तर तुमची जी काही इच्छा आहे ती पूर्ण होण्यासाठी तुम्हाला मदत मिळेल. तर तसंही तुम्ही या पौर्णिमेपासून सुरू करू शकता. तर मंगळवारी पौर्णिमा आहे, सकाळी लवकर उठायचं आहे ब्रह्ममुहूर्तावर. नाही शक्य झालं तर सूर्योदयापूर्वी आपल्याला उठून प्रथम आपलं घर स्वच्छ करून घ्यायचं आहे. नंतर मुख्य म्हणजे हळदीचं लेपन करायचं आहे दरवाजावर आणि हळद मीठ टाकून पाण्यामध्ये फरशी पुसून घ्यायची आहे. नंतर सूर्याला अर्घ द्यावे. तुळशीला हळदी कुंकू लावून तुळशीला दूध मिश्रित पाणी देखील अर्पण करू शकतो. हिरवा बांगड्या अर्पण करता आल्या तर तुळशीला या दिवशी आवर्जून सकाळी 2 हिरव्या बांगड्या अर्पण करा आणि त्या बांगड्या पुढच्या पौर्णिमेपर्यंत तशाच राहू द्या. नंतर पुढच्या पौर्णिमेला तुम्ही त्या वापरू शकता आणि नवीन तुळशीलाही घालू शकता. लाल चुनरी देखील अर्पण करू शकता. तुळशीला तुपाचा दिवा लावा या दिवशी आवर्जून. तुमच्याकडे वेळ असेल तर 108 वेळा तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र जप तुळशीसमोर बसून म्हणावा. तसेच पौर्णिमेच्या दिवशी मुख्य दरवाजासमोर एक दिवा लावावा. देवांना पंचामृताने अभिषेक घाला. तसेच देवी मातेला कुंकवाच्या पाण्याने अभिषेक घाला. पौर्णिमेला अखंड दिवा देवघरात लावा. उमरा सजवायला मात्र विसरू नका. बघा, एवढी सेवा तुम्ही पौर्णिमेला केली ना तरी बघा घरामध्ये खूप प्रसन्न वाटेल. प्रत्येक कामामध्ये यश यायला सुरुवात होईल. खरं सांगते, नक्की करून बघा. मी माझ्या स्वतःचा अनुभव सांगते. पौर्णिमा ही देवी माता लक्ष्मीला समर्पित आहे आणि त्यामुळे ती खुश असेल ना तर तुमची कोणतीच कामे अडणार नाहीत, हे मात्र लक्षात ठेवा. तसेच पौर्णिमेला आपण देवघरातील अन्नपूर्णा मूर्तीच्या खालील तांदूळ बदलू शकतो. त्या तांदूळाची खीर बनवून देखील प्रसाद देऊ शकतो किंवा ते तांदूळ पक्ष्यांना घालू शकतो. तसेच आपल्या देवघरातील कुलदेवीचा कलश आहे त्याच्यातील पाणी देखील या दिवशी बदलू शकतो किंवा बदलावे. तसेच देवाखाली नवीन वस्त्र आवर्जून टाकावे. सगळी पूजा झाल्यानंतर आपल्या देवघरामध्ये एक छोट्याशा ग्लासामध्ये देवी हळदीचं पाणी भरून ठेवायचं आहे. जे हळदीचं पाणी आपण भरून ठेवणार आहोत ते दिवसभर तसंच ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी आपण जेव्हा पूजा करणार आहोत तेव्हा पूजा करण्याच्या अगोदर ते उचलून घ्यायचं आणि हे पाणी घरामध्ये सगळीकडे शिंपडायचं.
अशा प्रकारे हळदीच्या पाण्याचा छोटासा उपाय तुम्ही नक्कीच करू शकता या दिवशी. याने आपल्या घरातील नकारात्मक शक्ती दूर होते आणि घरातील वातावरण जे आहे ते मंगलमय होण्यासाठी मदत देखील मिळते. पौर्णिमेचे व्रत दर महिन्याला केलं जातं, तर अशा प्रकारे तुम्ही 11 पौर्णिमा हे व्रत केले तरी चालेल. तुमची सगळी अडकलेली कामे माता लक्ष्मीच्या कृपेने, माता कुलदेवीच्या रूपाने पूर्ण होतील. त्याचा संपूर्ण व्हिडिओ मी टाकलेला आहे, तोही तुम्ही आवर्जून पहा. खरंच ही सेवा खूप फलदायी आहे. फक्त ही सेवा मात्र तुम्ही मनापासून करावी. दुसरी गोष्ट म्हणजे बघा, घरातील नकारात्मक ऊर्जा जाण्यासाठी घराला कोणाची वाईट नजर लागलेली असेल, करणीबाधा, इडापिडा या गोष्टी जाण्यासाठी सुद्धा सत्यनारायण पूजा करू शकता. दर पौर्णिमेला जर तुम्ही सत्यनारायण पूजा केली तर वर्षामध्ये 12 सत्यनारायण पूजा होतील आणि 12 सत्यनारायण पूजा जेव्हा तुमच्या घरामध्ये होतात तर बघा त्यांचा अनुभव स्वतः तुम्हाला येईल. ज्या गोष्टी तुम्ही विचारसुद्धा केलेला नसेल इतक्या चांगल्या गोष्टी माता लक्ष्मी तुमच्या आयुष्यामध्ये घडवून आणेल. स्वतः मी 12 सत्यनारायण पूजा ज्या आहे त्या पौर्णिमेच्या केलेल्या आहेत. खूप सोपी आहे. जशी आपली बघा सत्यनारायण पूजा गणपतीत वगैरे करतो, श्रावणात करतो, तशी अगदी छोटी आणि अगदी छोटी पूजा असते. या पौर्णिमेपासून तुम्ही 12 सत्यनारायण पूजासुद्धा करू शकता. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे बघा, तुमचा शॉप, उद्योग, धंदा, व्यवसाय चालत नसेल तर त्या ठिकाणीसुद्धा तुम्ही या सत्यनारायण पूजा करू शकता. खूप प्रभावी सेवा आहेत. पौर्णिमेच्या दिवशी चंद्राला देखील आपल्याला एक नैवेद्य दाखवायचा आहे. ज्यांच्या पत्रिकेत चंद्रग्रह हा कमजोर असतो त्यांना नेहमी अनेक अडचणींना सामोरे जावं लागतं. त्यांना नेहमी मानसिक स्वास्थ्य संबंधित अडचणी देखील निर्माण होतात. त्यामुळे त्यांनी जर पौर्णिमेला चंद्राच्या बाबतीत काही उपाय केले तर त्यांचे देखील सकारात्मक असा अनुभव प्राप्त होतील. बघा, आपल्याला चंद्राला काय अर्पण करायचं आहे किंवा उपाय कुठले करायचे आहे हे आता आपण पुढे जाणून घेणारच आहोत. तर यानंतर माता लक्ष्मीला प्रसन्न करून घ्यायची पौर्णिमेची सगळ्यात प्रभावशाली जी सेवा आहे ती म्हणजे कुंकुमार्चन. तर कुंकुमार्चन करण्यासाठी तुम्ही श्रीयंत्रावर करू शकता आणि घरामध्ये आवर्जून कुंकुमार्चन सेवा पौर्णिमेला केलेली खूप चांगले असते. तुमच्याकडे माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर तुम्ही त्यावर देखील करू शकता. तसेच तुमची उंबऱ्याची पूजा झाल्यानंतर तुम्हाला प्रत्येक पौर्णिमेला, अमावस्येला किंवा शुभतिथीला तुम्हाला 5 स्वस्तिक घरामध्ये काढायचे असतात. तर हळदी कुंकवाने मुख्य दरवाजावरती एक स्वस्तिक, त्यानंतर दुसरे स्वस्तिक किचनमध्ये स्टाईलवर, किंवा गॅसच्या वरती. तिसरी जी स्वस्तिक आहे ती आपल्याला तिजोरीवर, चौथी स्वस्तिक देवघरासमोर किंवा ईशान्य कोपऱ्यात आणि पाचवे स्वस्तिक तुळशीजवळ काढायचे आहे, कारण ही मांगल्याचे प्रतीक आहे. आणि नंतर त्या स्वस्तिकवर हळदी कुंकू वाहून त्याची पूजा करायची आहे. पण स्वस्तिक चिन्ह वाकडं काढू नका. वाकडं स्वस्तिक चिन्ह काढलं तर मग त्याचे परिणाम वाईट होतात. व्यवस्थित सरळ काढा, नियमाने काढा आणि मध्ये 4 थेंब द्या, बाजूला 2 उभ्या रेषा द्या, त्याशिवाय स्वस्तिक चिन्ह पूर्ण होत नाही. स्वस्तिक हे शुभ आणि सकारात्मक ऊर्जा दर्शवते. माता लक्ष्मी भगवान विष्णूंना प्रसन्न करून घेण्यासाठी हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. आणि बघा, स्वस्तिक चिन्ह तुम्ही काढल्यामुळे तुमच्या घरामध्ये गरिबी जी आहे ती राहणार नाही. घरामध्ये सतत आर्थिक समस्या येत असतील, घरातल्या लोकांना नोकरीमध्ये सतत काही ना काही अडचण येत असेल, उद्योगधंद्यामध्ये व्यवसायामध्ये काही अडचणी येत असतील तर पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला हा छोटासा स्वस्तिकचा उपाय करायचा आहे. त्यातल्या त्यात ही ज्येष्ठ पौर्णिमा असल्यामुळे तुम्हाला न चुकता करायचे आहे. ज्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा असते ना, त्या घरातल्या लोकांची प्रगती थांबलेली असते. कष्ट करताना पण पैसा येत नाही. मग अशा जर या छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही केल्या तर नकारात्मक ऊर्जा पळून जाईल आणि मग परिणामी माता लक्ष्मी आकर्षित होईल, घरातलं वातावरण सुधारेल, घरातल्या लोकांची प्रगती व्हायला लगेच आणि कष्टासोबत नशिबाची साथ मिळेल. हे महत्त्वाचं आहे. पौर्णिमेला तांदूळाच्या खिरीचा नैवेद्य आवर्जून लक्ष्मी मातेला दाखवावा. हा नैवेद्य देखील दाखवा. तुम्हाला वेळ नसेल तर मिठाई दुधापासून बनवलेली एखादा पदार्थ, मग बर्फी असेल, पेढा असेल, ते देखील माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. तर अशा पद्धतीने मिठाई जर तुम्ही घरी जरी माता लक्ष्मीला अर्पण केली तरी चालेल. तसेच या दिवशी तुम्हाला चंद्राची संध्याकाळी पूजा करायची आहे. रात्री चंद्राकडे बघून चंद्राला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायचे आहे. दूध, साखर, गोड दूध अर्पण करायचं आहे. चंद्राला नमस्कार करायचा आहे, आपली इच्छा सांगायची आहे, ठीक आहे. आणि चंद्राची पूजा पौर्णिमेच्या दिवशी झालीच पाहिजे. बघा, पौर्णिमेला चंद्र पूर्ण गोल असतो आणि त्या दिवशी चंद्राची पूजा केल्यामुळे चंद्राच्या सकारात्मक लहरी ज्या आहेत त्या आपल्याकडे खेचल्या जातात. तसेच माता लक्ष्मीला पौर्णिमेला गजरा अर्पण करायला विसरू नका किंवा कमळाची फुलं किंवा गुलाबाची फुलं आवर्जून माता लक्ष्मीला अर्पण करा. मात्र अतिशय प्रेमाने अर्पण करा. तसेच आता या झाल्या सेवा. आता सेवेमध्ये अजून काय केलं करता येतं तर आपल्या पौर्णिमेच्या दिवशी आपण कुंजिका स्तोत्राचे पठण करू शकता, महालक्ष्मी अष्टक हे देखील म्हणू शकता, तसेच माता लक्ष्मीचा नवार्ण मंत्र म्हणू शकता. अशा प्रकारे जर छोट्या छोट्या सेवा केल्या तर सेवा केल्या, श्रीसूक्त म्हटलं तरी निश्चितच माता लक्ष्मी आपल्या घरावर कायमस्वरूपी कृपा करते. ह्या झाल्या सेवा.
आता आपण काही उपाय करायचे आहेत ते देखील आपण जाणून घेऊया. तर बघा, आपल्या घरात नकारात्मकता घालण्यासाठी अमावस्येच्या दिवशी काही उपाय केले जातात, तशाच पद्धतीने पौर्णिमेला देखील उपाय केले जातात. तर ते कुठले आहेत ते त्यातला सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा जो उपाय आहे तो असा की दर पौर्णिमेला आपल्याला आणि अमावस्येला मुख्य दरवाजाच्या ठिकाणी किंवा जो उंबरठा आहे त्या ठिकाणी आपल्याला 2 कापुराची वडी, 7 लवंगा, 2 तमालपत्र जाळायचे आहेत. भीमसेनी असेल किंवा साधा कापूर असेल, कुठलाही कापूर घ्या. मग दर तिथीला अमावस्या आणि पौर्णिमेच्या तिथीला आपल्या उंबरठ्याजवळ कापूर आवर्जून जाळायचा आहे. एका मातीची पंती घ्या किंवा धुपाचे भांडे घ्या, ज्यांच्यामध्ये कापुराची वडी, तमालपत्र, लवंग टाकून आणि कोणतेही स्तोत्र मंत्र म्हणत पेटवावं. घरामध्ये फिरवून आपल्या उंबरठ्यावर ठेवा. विझल्यावर घरात बाजूला ठेवू शकता. खूप प्रभावी उपाय हा आहे. हा उपाय तुम्ही संध्याकाळी 6:45 ते 8:15, 7:15च्या दरम्यान करू शकता. यामुळे घरातील खूप मोठी निगेटिव्हिटी एनर्जी कमी होऊ शकते. आणि हा उपाय ज्यामुळे घरामध्ये निगेटिव्ह एनर्जी वाटत असेल त्यावेळी देखील हा उपाय तुम्ही करू शकता. आता अजून एक गोष्ट सांगते, अमावस्या पौर्णिमेला घरामध्ये नॉनव्हेज बनवू नका, घरामध्ये वाईट शब्द बोलू नका, कारण ते शब्द रिटर्न आपल्याला मिळतात. तसेच अमावस्या पौर्णिमेला आवर्जून घराच्या बाजूने दहीभात टाका. तसेच भटके कुत्रे आहेत त्यांना बिस्किट वगैरे खायला टाका. तसेच माशांना आवर्जून बिना मिठाचा भात टाका. या गोष्टीने तुमच्या जीवनामध्ये खरंच खूप बदल व्हायला सुरुवात होईल. नक्की हे उपाय करून पहा आणि नेहमी दुसऱ्याबद्दल चांगला विचार करा. खरं सांगू, यासारखं शुद्ध कर्म काहीच नाही. यानंतर पुढचा जो उपाय आहे तो असा आहे की आपल्या मुख्य दरवाजावरून आपल्याला एक दिवा ओवाळायचा आहे. हा दिवा तुम्ही कणकेचा बनवू शकता किंवा साधा कुठलाही दिवा तुम्ही घेतला तरीही चालणार आहे. त्यामध्ये तुम्ही तेलाचा वापर, तुपाचा दिवा कुठलाही घ्या, पण अशा प्रकारे एक दिवा घ्यायचा आहे. मुख्य दरवाजावरून वरच्या टोकापासून खालीपर्यंत आपल्याला तो गोलाकार फिरवायचा. जर घड्याळाचा काटा फिरतो तशा पद्धतीने आपल्याला हा दिवा फिरवायचा आहे. हळूवारपणे, शांतपणे, मनामध्ये शुद्ध भाव ठेवून आणि सकारात्मक भावना ठेवून आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता 7 वेळेस हा दिवा फिरवल्यानंतर म्हणजेच ओवाळल्यानंतर काय करायचं, तर आपल्या उंबरठ्यापासून थोड्या दूर अंतरावर तो दिवा त्या ठिकाणी ठेवायचा आहे. आता तुमचं सेपरेट घर असेल तर त्या ठिकाणी थोडंसं दूर अंतरावर हा दिवा तुम्ही नक्कीच ठेवू शकता. पण अगदी फ्लॅट सिस्टममध्ये असेल तर जवळजवळ दरवाजे असतील तर मग तुमच्याच दरवाजाच्या ठिकाणी तुम्ही हा दिवा लावला तरीही चालेल. फक्त उंबरठ्याच्या मध्ये आणि दिव्यामध्ये 4 बोटाचा का होईना अंतर असू द्या. असं केल्याने या दिव्यामार्फत आपल्या घरातील जी नकारात्मकता आहे ती दूर जाते आणि घरातील वातावरण सकारात्मक होण्यास मदत मिळते. आता या दिव्याचं नंतर काय करायचं, तर कणकेचा असेल तर तो दिवा तुम्ही निर्माल्यात टाकू शकता आणि तुम्ही घरातला एखादा दिवा घेतलेला असेल तर ते तुम्ही घासून पुन्हा वापरू शकता. फक्त घासूनच वापरायचं आहे हे मात्र लक्षात घ्या. त्यानंतर बघा, आपल्या वास्तुदेवतेला पौर्णिमेच्या दिवशी दहीभाताचा नैवेद्य आवर्जून दाखवावा. आपण जेव्हा नवीन घर घेतो तेव्हा आपल्या घरामध्ये वास्तुदेवतेची स्थापना केली जाते. प्रत्येकाच्या घरामध्ये वास्तुदेवता असते, पण काही ज्यांनी जुनी घरं आहेत, ज्यांनी वास्तुशांतीचा केलेले नाही, अशा वास्तुपुरुषा बसवलेला नसेल तर आपण त्यांच्यासाठीही सांगू शकत नाही. पण ज्यांनी वास्तुपुरुष बसवलेला आहे त्यांच्या घरात वास्तुपुरुष आहे, त्या वास्तुपुरुषाला दर अमावस्या पौर्णिमेला दही भाताचा नैवेद्य आवश्यक आवर्जून दाखवायचा आहे. असेही दररोज नैवेद्य दाखवायला हवा, पण दररोज आपल्याला या गोष्टी लक्षात राहत नाही, शक्यही होत नाही. किमान अमावस्या आणि पौर्णिमेला वास्तुपुरुषाच्या नावाने दही भाताचा नैवेद्य आवर्जून दाखवायचा आहे. तसेच वास्तुपुरुष हा घरच्या आग्नेय कोपऱ्यात असतो हे मात्र लक्षात ठेवा. आता ज्यांच्या घरामध्ये वास्तुपुरुष आहे की नाही हे ज्यांना ठाऊक नाही किंवा नसेल तर मग काय करावं, तर अशा प्रकारचा दहीभात घ्यायचा आहे. घेऊन आपण मुख्य दरवाजावरून उतरून घ्यायचा आणि त्यानंतर जो दहीभात आहे तो मोकळ्या ठिकाणी नेऊन ठेवावा. याने देखील आपली वास्तू शांत होत असते. वास्तुदेवता जी आहे ती आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असते. तसेच दररोज जर तुम्ही आग्नेय कोपऱ्यात नैवेद्य दाखवला तर खूपच उत्तम आहे. तसेच वास्तुदोष किंवा घरामध्ये सुख शांती, घरातील निगेटिव्ह एनर्जी कमी व्हावी म्हणून दहीभाताचा उतारा करू शकता. 1.25 मूठ तांदूळ घेऊन त्यात मीठ व तेल न टाकता तो भात शिजवावा. तो भात एखाद्या कागदावर घ्या व ते दरवाजाच्या वरून खाली घड्याळाच्या दिशेने 7 वेळा गोलाकार 7 वेळा फिरवायचा आहे. अशा प्रकारे मुख्य दरवाजावरून उतरून टाकून घ्यायचा. फक्त टाकताना कोणाच्याही पायदळी पडणार नाही याची काळजी घेऊन तो भात आपल्याला ठेवायचा आहे. आता हे झाला उपाय. आता उपायानंतर एक अतिशय प्रभावी अशी सेवा आहे, ती आपल्याला संध्याकाळच्या वेळेस करायची आहे. तुम्ही संध्याकाळी कधीही करू शकता. ईशान्य कोपऱ्यात तुम्ही एक दिवा लावायचा आहे आणि हा दिवा रात्री 12 वाजेपर्यंत पेटता राहील याची देखील काळजी घ्यायची आहे. अगदीच मध्ये हवेने वगैरे विझला तर पुन्हा लावून घ्या, पण शक्यतो विझणार नाही याची काळजी घ्या, तुम्हाला घ्यायची आहे. तो दिवा लावल्यानंतर त्या ठिकाणी बसून तुम्ही एखादं श्रीसूक्त म्हणा, विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र 16 वेळेस म्हणा, कुबेर मंत्र 16 वेळेस म्हणा आणि व्यंकटेश स्तोत्र एकदा म्हणा. अशा प्रकारे त्या ठिकाणी दिवा लावून ही सेवा आवर्जून करा. निश्चितच पैशासंबंधी ज्या काही अडचणी आहेत त्या सुटण्यापासून तुम्हाला मदत मिळेल. आता पैशासंबंधी ज्या अडचणी आहेत त्या सुटण्यासाठी आपल्याला स्वतःला कष्ट करणं गरजेचं असतं, पण कष्टाला योग्य तो न्याय मिळवण्यासाठी, देवी लक्ष्मीची साथ मिळवण्यासाठी आपल्याला या सेवा आणि उपाय करायचे असतात. आणि आता उपाय आणि सेवा सगळं काही जाणून घेतलं आहे. तसेच मुख्य दरवाजावरती संध्याकाळी देखील दिवा हा लावायचा आहे. त्यासोबत पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही जर काही वस्तूची खरेदी केली तर त्याने देखील धनलक्ष्मी धनलाभ होण्यासाठी आपल्याला मदत मिळते. तर त्या कुठल्या वस्तू आहेत? तर श्रीयंत्र आहे, अन्नपूर्णा मातेची मूर्ती आहे, कमळगड्ड्याची माळ आहे किंवा देवघरातील कुठलीही एखादी गोष्ट आहे जी तुम्हाला घ्यायची आहे, पण तुम्ही आवर्जून ती घेतलेली नाही तर त्यामध्ये कासव आहे, गाय वासराची मूर्ती असेल, अशा वासरांची विविध गोष्टी असतात ज्या आपण पौर्णिमेच्या दिवशी खरेदी करू शकता. याने देखील आपल्या धनलाभ होतो. आता धनलाभ होतो म्हणजे आपोआप कोणीतरी आपल्याला पैसे आणून देतं असं त्याचा अर्थ नाही, पण हे बघा, आपण अशा वस्तू जेव्हा घरात आणतो तेव्हा आणि मुख्य म्हणजे आणल्यानंतर त्याची सेवा करतो तेव्हा आपल्या घरामध्ये एक पॉझिटिव्हिटी येते. आपण जे काही कष्ट करतो, जे काही काम करतो त्याला योग्य ते फळ मिळण्यासाठी या सेवाचं आपल्याला मदत करतात. अशा पद्धतीने पौर्णिमेच्या दिवशी या छोट्या छोट्या गोष्टी करून पहा आणि त्याचा काय सकारात्मक अनुभव मिळतो ते देखील बघा. फक्त हे सगळं असं करत असताना विश्वासाने करा. जेव्हा आपण माता लक्ष्मीची खऱ्या अर्थाने श्रद्धा ठेवून एखादी गोष्ट करतो माता लक्ष्मीसाठी, तेव्हा माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि आपल्या आर्थिक समस्या सुटण्यासाठी आपल्याला मदत देखील मिळते. अखंड स्वरूपात लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये विराजमान होते. तर मैत्रिणींनो, माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेवटपर्यंत माझा व्हिडिओ आपण पाहिलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ.